भातकुली पंचायत समितीच्या अंतर्गत रोजगार सेवकांना रोजच्या कामासाठी एक टॅब देण्यात येत आहे. एका ग्रामपंचायतमध्ये एक रोजगार सेवक असून एक टॅब देण्यात येत आहे. अशाच एका ग्रामपंचायतमध्ये दोन रोजगार सेवक आहेत, तर त्यांना काम करण्यास अडचण जात आहे. त्याकरिता एका रोजगार सेवकाने सांगितले की आम्हाला एका ग्रामपंचायत समितीमध्ये दोन रोजगार सेवक आहेत, तिथे आम्हाला एकच टॅब देण्यात येत आहे. भातकुली पंचायत समितीचे बी डी ओ यांना भेटलो असता त्यांनी मला उडवाउडवीचे उत्तर दिले असून आम्हाला सुद्धा स्वतंत्र टॅब पाहिजे, जेणेकरून आम्हाला काम करण्यास अडचण जाऊ नये, अशी मागणी मी बी डी ओ यांना केली तर त्यांनी मला ग्रामपंचायत यांचं लेटर आणायला सांगितले आहे.
काय समस्या आहे, तुम्ही कशा
मी रोजगार सेवक आष्टी. माझी समस्या अशी आहे की जे आता मंत्रालयातर्फे जे टॅब वाटण्यात येत आहे आपल्या पंचायत समिती भातकुली येथे, त्या टॅबमध्ये जे रोजगार सेवक आहेत, ज्यांचं काम आहे, ज्यांचे मॅन्डेज आहे, त्या पद्धतीनं ते टॅब जे कोण्या पद्धतीनं वापरत आहे त्या पद्धत अजून आम्हालापर्यंत समजली नाही. आता जे आता टॅब वाटण्याचा त्यांचा आजचा कार्यक्रम आहे, त्यामध्ये ज्या गावामध्ये दोन रोजगार सेवक आहेत त्यांचं कसं जे लागलेले वेत मागच्या स नंतर लागलेले आहेत, समजा पहिल्या रोजगारानंतर रोजगार सेवकानंतर, तर त्यांचं कसं काय करावे. तर माझी हे समस्या होती की तो टॅब जो आहे, आता आमच्या गावामध्ये आष्टीमध्ये दोन रोजगार सेवक आहेत, त्यामध्ये तो टॅब मलाही पण मिळण्यात यावा, कारण की माझ्याकडे पण काम तेवढंच आहे. जे एम आर जी एसचे रोडचे काम होते तेही पण मी केले. माझे सर्वात जास्त या वर्षातले मॅन्डेज आहेत, त्यानुसार तो टॅब मला मिळण्यात यावा.